असाच प्रवास करत असताना एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे 3-4 वयोवृद्ध, म्हणजे ज्यांचं वय 55 ते 60च्या दरम्यान असेल अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असे समजलं की त्यांना मोतीबिंदू झाला आहे. तर आम्ही त्यांची विचारपूस केली तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. मोफत नेत्रचिकित्सा आहे ती 15,000हून अधिक रुग्णांची केलेली आहे आणि 7,500हून अधिक रुग्णांचं आपण मोफत ऑपरेशन केलेलं आहे. दर महिन्याला हे शिबिर भरतं, परंतु आता 134 शिबिर आपली झालेली आहेत.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
नमस्कार, Maha MTBच्या नवदुर्गा या नवरात्री विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. मी ओवी लेले आणि आज आपल्या सोबत आहेत गेल्या एक दशकाहून अधिक काळ नम्रता नितीन कांदळगावकर या मॅडम आपला हा उपक्रम नेरळमध्ये राबवत आहेत. तर जाणून घेऊया आज त्यांच्या या उपक्रमाबद्दल. नमस्कार मॅडम, Maha MTV मध्ये तुमचं स्वागत. नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत राबवणं हा उपक्रम केव्हापासून सुरू झाला?
नमस्कार. हा उपक्रम साधारण 14 वर्षांपासून सुरू आहे. 2 वर्ष कोविडचे वगळता साधारण 11 ते 12 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. जसं आपण सांगितलं की कर्जत तालुक्यामधील नेरळ या गावी आम्ही हा उपक्रम राबवतो. कर्जत तालुका आहे हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो आणि या तालुक्यामध्ये आरोग्याविषयीच्या सुविधांचा थोडासा अभाव आहे आणि अशा वेळेला आरोग्यविषयक शिबिरं किंवा आरोग्याकडे लक्ष देणं हे आमचं कर्तव्य आहे अशा भावनेतून आम्ही आरोग्य शिबिरं भरवली, असा आम्ही हा उपक्रम सुरू केला. आणि नेत्रचिकित्सा आणि मोफत मोतीबिंदू ही शस्त्रक्रिया यांची शिबिरं 134 शिबिरं आतापर्यंत पार पडलेली आहेत.
या उपक्रमासाठी तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली?
कुठलाही वसा जेव्हा आपण घेतो त्यावेळेस पाठिंब्याची गरज असते आणि सक्षम पाठिंबा असेल तरच आपण इतकी वर्ष सातत्याने काम करू शकतो. असं सक्षम पाठिंबा देणारं नाव आहे माझ्याकडे नितीन कांदळगावकर, जे माझे पती आहेत आणि त्यांच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हतं किंवा ही शिबिरं भरवणं, राबवणं या सगळ्यांसाठी आर्थिक बाजू देखील तितकीच महत्त्वाची असते.
तो देखील सपोर्ट नितीनजी वेळोवेळी करत असतात. इतरही समाजातील बरेच मान्यवर व्यक्ती आम्हाला वेळोवेळी ह्या गोष्टींसाठी सहकार्य करत असतात. तर अशा गोष्टींमधून ही 134 शिबिरापर्यंत आपण मजल मारलेली आहे आणि यापुढे जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आपण ही शिबिरं राबवत राहणार.
तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही आदिवासी लोकांसाठी काम करता नेरळमधल्या, तर त्या लोकांना असं त्यांच्यामध्ये फारशी जागृती नसते आणि इंजेक्शन किंवा ऑपरेशन म्हटलं की सामान्यपणे लोकांना भीती वाटते. तर त्यांचं मन वळवणं, त्यांना ऑपरेशनसाठी तयार करणं हे एक मोठं चॅलेंज असेल नाही का?
हो, नक्कीच हे खूपच मोठं चॅलेंज आहे आमच्यासाठी. आणि आदिवासी लोकच अशी नाही, परंतु इतरही रुग्ण जे आहेत ते देखील डोळ्याचं ऑपरेशन म्हटलं की घाबरतात की डोळ्याचं ऑपरेशन आहे, ह्याच्यामध्ये माझ्याबरोबर काही घडेल का किंवा होईल की नाही व्यवस्थित, इथून सुरुवात असते. त्यांना ज्या वेळेला मोतीबिंदू डिटेक्ट होतो तपासणीमध्ये, तिथूनच खरं आमच्या चॅलेंजला सुरुवात झालेली असते. आणि अशा वेळेला त्यांना ऑपरेशनसाठी तयार करणं, त्यांना त्या ऑपरेशनसाठी ठरलेल्या हॉस्पिटलला पाठवणं, तिथे गेल्यानंतर त्यांचं ब्लड प्रेशर नॉर्मल असलं पाहिजे, शुगर नॉर्मल असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्यानंतर तो रुग्ण ऑपरेशन टेबलवरती घेतला जातो. ते झाल्यानंतर देखील त्यांना पुन्हा घरी आणणं आणि घरी आल्यानंतर साधारण 20 ते 21 दिवस त्यांना बाहेर उन्हामध्ये किंवा विशेष करून महिलांचं जर ऑपरेशन झालं तर महिलांना गॅसजवळ किंवा चुलीजवळ जाऊन स्वयंपाक करता येत नाही. तर अशा वेळेला ग्रामीण भागामध्ये डोमेस्टिक हेल्प हा प्रकार फारसा उपलब्ध नसतो. तर अशा वेळेला त्या महिलांचे देखील बरेच हाल पुढे होणार असतात. परंतु ह्या सगळ्या चॅलेंजेसमधून जात असताना की बाई तुला तुझी दृष्टी पुन्हा मिळणार आहे आणि तू पुन्हा पहिल्यासारखं जग बघू शकणार आहेस, या सगळ्या गोष्टी त्यांना काउन्सिल करून जेव्हा आम्ही पटवून सांगतो तेव्हा ते रुग्ण तयारी करतात ऑपरेशनसाठी येण्याची.
मॅडम, नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया हा उपक्रम तुम्ही दर महिन्याला राबवता, तर मला सांगा या सगळ्याची सुरुवात कुठून झाली?
जसं तुम्ही सांगितलं की कर्जत तालुक्यामध्ये मी राहते आणि रायगड जिल्ह्यातला कर्जत तालुका हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो, जिथे आमच्या इथे थोडीशी आरोग्यविषयक सेवांची कमतरता आहे आणि अशा वेळेला आपण आरोग्य क्षेत्रात काम करायला पाहिजे असं साधारण 14-15 वर्षांपूर्वी आमच्या लक्षात आलं आणि त्या निमित्ताने आम्ही आरोग्यविषयीची शिबिरं भरवायला सुरुवात केली. दृष्टी फार महत्त्वाची आहे आणि त्यासाठी या क्षेत्रात काम करायला हवं असं आम्हाला वाटून गेलं.
या सगळ्याची प्रेरणा कुठून मिळाली? म्हणजे नेत्र हा महत्वाचा आहे, त्यासाठी काम करायला पाहिजे, पण हे मी करू शकते असं कोणी सपोर्ट करायला कोण होतं?
सर्वप्रथम हे आमचा कर्जत तालुका जो आहे अत्यंत दुर्गम आहे आणि राजकीय, सामाजिक किंवा इतर अनेक विषयासंदर्भात आमचा प्रवास सतत सुरू असतो. असाच प्रवास करत असताना एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे 3-4 वयोवृद्ध म्हणजे ज्यांचं वय 55 ते 60च्या दरम्यान असेल अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असे समजलं की त्यांना मोतीबिंदू झाला आहे. तर आम्ही त्यांची विचारपूस केली तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही त्यांना पुढे हॉस्पिटलला हलवलं आणि त्यांच्यावर उपचार केले. जेव्हा त्या माणसांना त्यांची दृष्टी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आम्हाला प्रेरणा देऊन गेला. मॅडम.
वा, असं आतापर्यंत किती लोकांना तुम्ही ट्रीटमेंट दिली असेल?
आत्तापर्यंत आपण मोफत नेत्रचिकित्सा आहे ती 15,000हून अधिक रुग्णांची केलेली आहे आणि 7,500हून अधिक रुग्णांचं आपण मोफत ऑपरेशन केलेलं आहे.
वाव, दर महिन्याला हे शिबिर भरतं?
हो, दर महिन्याला हे शिबिर भरतं, परंतु आता 134 शिबिर आपली झालेली आहेत. 134 शिबिरं करत असताना आमची ओळख बऱ्याच ठिकाणी झाली आहे की त्याच्यामुळे लोक आम्हाला तर डोळ्यांचा डॉक्टर असं ओळखतात. आणि सोमवार ते शनिवार म्हणजे पूर्ण आठवडा दररोज पेशंट येत असतात आणि आम्ही रोज त्यांना प्रोसिजर करून पुढे ऑपरेशनसाठी पाठवत असतो. म्हणजे असंही म्हणता येईल की सध्या आम्ही रोजच ही शिबिरं भरवतो.
वाव, अशी किती शिबिरं झाली असतील म्हणजे आतापर्यंत?
आता नुकतंच मागच्या महिन्यात 134वां रेकॉर्डेड शिबिर पार पडलंय.
वाव, तुमच्या शिबिराची प्रोसिजर कशी असते थोडक्यात सांगू शकता?
शिबिरामध्ये आपण आधी ॲडव्हर्टायझिंग करतो आणि रुग्णांना कळवतो किंवा सगळीकडे आपण जनजागृती करतो की अशा प्रकारचं शिबिर आम्ही इथे भरवत आहोत. त्याच्यानंतर रुग्ण येतात आणि आपल्याकडे 2 हॉस्पिटलमध्ये आपण ही शस्त्रक्रिया पार पडतो. डॉक्टर हळदीपूरकरांचं पनवेल येथे असलेलं लक्ष्मी I hospital आणि डॉक्टर आर झुंझुनवाला यांचं शंकर I hospital, दोनही हॉस्पिटल पनवेल येथे आहेत आणि त्यांच्या ट्रस्टमार्फत ही ऑपरेशनं पूर्णपणे मोफत केली जातात.
नवीन पिढीसाठी किंवा समाजासाठी तुम्ही काही संदेश देऊ इच्छिता?
समाजात आपण राहत असतो आणि हे समाजात आपण राहत असताना समाजाप्रती आपलं कर्तव्य असतं. संदेश देण्याइतकी मी मोठी नक्कीच नाही, परंतु एवढं नक्कीच विनंती करेन या व्यासपीठाच्या मार्फत की आपल्याला जमेल तेवढं, जमेल तसं आणि जमेल त्या पद्धतीने आपण समाजाला देत राहिलं पाहिजे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये येऊन तुमच्या उपक्रमाची माहिती दिलीत. दुर्गादेवी तुम्हाला हाच उपक्रम कायम पुढे नेण्यासाठी शक्ती देवो.
धन्यवाद.
नवदुर्गामधील आजचा आपला संवाद कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. फेसबुकवरती आणि ट्विटरवरती फॉलो करा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.